जातो ना. देखिए, आज पूरे महाराष्ट्र में हम लोग तालुका स्तर से लेकर जिला स्तर से लेकर आंदोलन कर, प्रेस कॉन्फ्रेंस लेकर, जिस तरह से महाराष्ट्र के चुनाव में जो धांधलियां चुनाव आयोग के माध्यम से भाजपा ने की है, वो उजागर करने के लिए आज बड़े पैमाने पे ये कार्यक्रम हो रहा है. इसमें पवन खेरा जी से लेकर हमारे ऑल इंडिया प्रोफेशनल कांग्रेस के अध्यक्ष और रिसर्च डिपार्टमेंट के भी मुख्य प्रवीण चक्रवर्ती जी, हमारे पूर्व मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चौहान साहब, खुद नाना पटोले जी, बंटी पाटिल जी, सारे वरिष्ठ नेता जो है, यशोमती ठाकुर जी, वडेट्टीवार जी, सारे जो हमारे मुख्य नेता है, वो खुद इसमें प्रेस कॉन्फ्रेंसेस और आंदोलन कर रहे हैं. जिस तरह से हमने कहा कि जब देश महाराष्ट्र में हेल्थ डिपार्टमेंट के डेटा के अनुसार वो 18 साल के ऊपर के वोटर की संख्या 9 करोड़ 54 लाख है, तो 9 करोड़ 70 लाख वोटिंग कहाँ से हुआ है? 2019 से लेकर 1 जून 2024 तक जितने वोटर नहीं हुए, उससे ज़्यादा 5 महीने में 50 लाख वोटर की संख्या कैसे बढ़ी? वो 16 लाख, ये 50 लाख, तो बीजेपी को 5 महीने में ये इतने वोट कैसे मिल गए? आपने जो नए वोटर किए, उसका फॉर्म नंबर 6, फॉर्म नंबर 7 का डेटा हमने मांगा, वो चुनाव आयोग हमको देने को तैयार नहीं है. 5 बजे के बाद जो 76 लाख मतदान हुआ, वो कैसे हुआ, उसका वीडियो फुटेज जो है वो देने को तैयार नहीं है 5 बजे के बाद का. तो हमने जो जो सवाल चुनाव आयोग के सामने खड़े किए हैं, उसका कोई भी जवाब नहीं है. लेकिन कुछ चीजें तो जनता के सामने है. जनता को विश्वास नहीं है इस मैंडेट पर, ये जनता के मैंडेट की सरकार ही नहीं है. तो ये जो सवाल खड़े होते हैं, इसमें कुछ तथ्य भी दिखाई क्यों देते हैं? तो हमने फिगर्स के साथ सारी चीजें सामने रखी है. जिस तरह से लोकसभा के आने से पहले चुनाव आयोग की जो चयन समिति है, जिसमें आदरणीय प्रधानमंत्री जी, आदरणीय सर्वोच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश और नेता विपक्ष, ये तीन लोग होते हैं. उसमें से सर्वोच्च न्यायालय के न्यायाधीश को हटाकर एक जूनियर मंत्री को उसका सदस्य बनाया गया. यही तो सरकार की मंशा दिखती है. ECIL जो है, Electronic Corporation of India Limited, जो ईवीएम मशीनें बनाती है, उसमें चार डायरेक्टर वो कंपनी में सरकार की, बीजेपी के सारे सदस्य हुए हैं. और आपको इतना विश्वास था तो फिर मारकडवाड़ी ग्राम के लोग जो है, जहां 2100 2200 वोट है, उन्हें विश्वास नहीं था, मॉक पोल बैलेट पेपर पर करने के लिए वो तैयार हो गए थे, उन्होंने खुद पैसा खड़ा किया था. तो फिर आपने जनरल डायर की तरह इस महाराष्ट्र के मुख्यमंत्री तथा गृह मंत्री देवेंद्र फडणवीस ने, जनरल देवेंद्र फडणवीस ने अपनी फौज खड़ी की और एक भी मतदान आपने डाला तो आपको सब जब्त करके सबको जेल में डाल देंगे। गुनाह आज भी बहुत लोगों पर दाखिल है। ये क्यों किया? तो चोर के दाढ़ी में तिनका जो है वो स्पष्ट तरीके से सामने आया है। तो इसलिए जो जनजागृति करनी है वो जनजागृति हम कर रहे हैं। देश का संविधान जो है वो बचाने की कोशिश जो है वो हम कर रहे हैं। जब तक कांग्रेस का एक एक कार्यकर्ता है तब तक इस भाजपा के तानाशाही सरकार को, नरेंद्र मोदी जी हो, अमित शाह हो या देवेंद्र फडणवीस हो, इन्हें हम इस देश का लोकतंत्र और इस देश की संविधान को तार तार करने नहीं देंगे। हमने जो डेटा मांगा उसके ऊपर उन्होंने कानून बदल दिया। पीपल रिप्रेजेंटेशन एक्ट 1951 के तहत, 61 के तहत सेक्शन 91(2) में आपने बदलाव कर दिए और अभी कोई डेटा मांग नहीं पाएगा, इस तरह के बदलाव किए। आज न्यायालय से भी मुझे एक सवाल पूछना है कि आज किसी ने अगर पिटीशन डाला है चुनाव के खिलाफ, तो लोग ये समझते हैं और जो पिटीशन डालता है उसे भी लगता है कि इसका कोई निर्णय 5 साल तक नहीं होगा। न्यायालय से भी विनती है कि चुनाव पे, चुनाव की प्रक्रिया पे लोगों का विश्वास बढ़े, इस तरह का प्रयास न्यायालय को भी करना जरूरी है। मीडिया को भी जो हमने बताई वो बातें लोगों तक जाकर उजागर करनी जरूरी है। विपक्ष तो अपना काम कर ही रहा है। तो आज लोकतंत्र बचाना, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने दिया हुआ संविधान बचाना इसलिए जरूरी है क्योंकि भारत के 5000 साल के सभ्यता के इतिहास में पहली बार अल्पसंख्यक हो, दलित हो, आदिवासी हो, महिला हो, किसी भी वर्ग की महिला हो, उन्हें अधिकार दिलाने का काम इस संविधान ने किया है। ये संविधान खत्म हो जाएगा तो ये अधिकार भी खत्म हो जाएंगे, जिसकी लड़ाई कांग्रेस ने अंग्रेजों के खिलाफ भी लड़ी थी और ये नए अंग्रेज जो है, काले अंग्रेज, इनके खिलाफ भी हम लड़ेंगे। पण कंत्राटी पद्धतीने नोकऱ्या भरण्याचा कार्यक्रम जो आहे तो आहे सरकारचा सुरू आहे। तहसीलदारासारखं एवढं महत्वाचं संविधानिक पद, त्याला सुद्धा कंत्राटी पद्धतीने भरण्याचा प्रयत्न जो आहे तो या सरकारने केला होता। तशी ऍड जळगावमध्ये आपण पाहिली होती। तर एवढं खोटं बोलणारं, प्रत्येक फ्रंटवर, शेतकरी असेल, महिला सुरक्षा असेल, काल आपण इतका ब्रुटल बलात्कार मुंबईतला पाहिलेला आहे। कोणत्याच फ्रंटवर जनसामान्याचा प्रश्न उचलून या सरकारने मागच्या 2.5 वर्षात आणि त्याच्या पूर्वीच्या 5 वर्षात काही केलं आहे असं नसताना एक समाज दुसऱ्या समाजासमोर उभं करणे, अधर्म करणे, एवढं त्या सरकारने केलं आणि एवढं मोठं मॅन्डेट भेटल्यानंतर जनमानसामधून त्यांना जो काही प्रतिसाद मिळाला नाही, कुठल्याही पद्धतीचा स्वागत, उत्साह कुठंच काही नव्हतं, याच्यावरून स्पष्टपणे जे आहे त्या गोष्टी समोर आल्या। आम्ही निवडणूक आयोगाकडे या संदर्भामध्ये काही प्रश्न विचारले तर निवडणूक आयोग शेरोशायरी करते।
निवडणूक आयोगाला जेव्हा आम्ही मेमोरेंडम दिलं, मी स्वतः कंट्रोल रूमचा चेअरमन होतो, आम्ही त्यांच्याकडे मेमोरेंडम दिलं, आमच्या मागण्या ठेवल्या, तर त्यांनी 3 डिसेंबरला आमचं डेलिगेशन बोलवलं. आम्ही गेलो असता त्यांनी आमच्या प्रश्नाची उत्तरं न देता सगळं व्यवस्थित आहे, मोघम आणि कुठेही काही गडबड झालेली नाही आहे आणि शेरो शायरी करून त्या मीटिंगमध्ये आम्हाला कुठलेही उत्तर दिलं नाही. नंतर केवळ एवढं सांगितलं की सगळं व्यवस्थित आहे. मग तुम्ही आमच्या प्रश्नाचे उत्तर का देत नाही? 5 वाजता नंतर 76 लाखाचं मतदान कसं झालं हा प्रश्न आम्ही त्यांना विचारला. हे विचारत असताना आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही आम्हाला CCTV footage द्या, कारण 5 वाजता नंतरची जी रांग असते, एकदा वेळ संपली मतदानाची की जी बाहेर रांग असते त्याला आपण स्लिप देत असतो, आपल्याला माहीत असतं त्यानंतर किती मतदान झालं. मग तुम्ही ते देऊ शकत नसाल तर तुम्ही CCTV footage द्यायला तुम्हाला अडचण काय आहे, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की 5 वर्ष एकूण 2019 ते 2024 लोकसभेपर्यंत जेवढे मतदार नाही वाढले तेवढे मतदार 1 जून 2024 लोकसभेची निवडणूक झाल्यापासून सप्टेंबर महिन्यापर्यंत 50 लाख मतदार कसे वाढले? म्हणजे 5 वर्षात जे वाढत नाही ते 5 महिन्यात वाढतात का? बरं म्हटलं मग आम्हाला त्याचे काही तुम्ही पुरावे द्या. फॉर्म नंबर 6 आणि फॉर्म नंबर 7 याचा डेटा तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्या आणि आम्हाला तुम्ही ते सांगा की कशा पद्धतीनं तुम्ही एवढे मतदार वाढवले. तर त्याचं सुद्धा उत्तर जे आहे ते उत्तर आमच्याकडे कोणत्याही पद्धतीनं या सरकारने देण्याचं काम केलेलं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा डेटा जो काढलेला आहे हा डेटा बिलकुल व्हॅलिड आहे, इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरचेच डेटा आहे हा सगळा. आता त्यांनी फॉर्म नंबर 20 हा अपलोड करत नाही. आपला C17 जो फॉर्म असतो त्या C17 form प्रमाणे फॉर्म नंबर 20 हे अपलोड बूथ वाईज अपलोड करावा लागतो, तो त्यांनी बंद केला आहे. आता डायरेक्ट विधानसभा वाईज अपलोड करून ठेवायचं, म्हणजे कोणत्या बूथवर किती मतदान झालं हे तुम्हाला कळलं नाही पाहिजे. अशा पद्धतीचा चोरीचं काम जे आहे ते करून राहिले. आपण चंदीगडमध्ये पाहिलं, ते बॅलेटवर असल्यामुळे ते पकडण्यात आलं. जे मशीनी केलं, इनव्हॅलिड वोट स्वतःच्या हाताने करण्याचा प्रयत्न केला, ते आपण पाहिलेलं आहे. आपण हे पण पाहिलेलं आहे की इलेक्शन कमिशन चे जे मुख्य निवडणूक आयोग असतात त्या मुख्य निवडणूक आयुक्ताची नेमणूक करण्याची जी समिती आहे त्या समितीमध्ये सन्माननीय प्रधानमंत्री, विरोधी पक्षनेते आणि देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश ही ती कमिटी असते. कायदा करून त्याच्यामधनं मुख्य न्यायाधीशाला काढून ज्युनियर कॅबिनेट मंत्री जे आहे ते ठेवून त्याच्यामधलं लोकशाहीचं तत्व जे आहे ते संपवलं. पहिले मुख्य निवडणूक आयुक्त रिटायर झाल्यानंतर उरलेल्या 2 आयुक्तापैकी एक मुख्य आयुक्त व्हायचा आणि एक आयुक्ताची नेमणूक व्हायची. ती तटस्थपणे लोकशाहीच्या पद्धतीनं होत होती, ती होणं बंद झालेलं आहे. आणि मग म्हणतात की बा संविधानाची कॉपी, ते म्हणतात की आम्ही संविधान जे आहे त्याची पालना आमच्यापेक्षा जास्त कोणी करत नाही. मी आता हे जे प्रश्न उपस्थित केले याच्यामध्ये संविधानाची पायमल्ली नाही आहे का? लोकशाहीचं तत्व त्यांनी निवडणूक आयोगाच्या आयुक्ताच्या नियुक्तीमध्येच तटस्थता त्यांनी जी लोकशाहीचं तत्व जे त्यांनी संपवलेलं आहे ते स्पष्टपणे दिसत नाही का? आता तुम्हाला याच्यापेक्षा मोठी गंमत सांगतो, ही तुम्ही तपासून पहा. तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळ्या गोष्टी बघत असतात, तुमची नजर सगळ्या गोष्टीवर असते आणि ती असली पण पाहिजे. एकूण मतदार 9 करोड 54 लाख आहे. हे निवडणूक आयोगाच्या याच्याप्रमाणे की फायनल लिस्टप्रमाणे 9 करोड 54 लाख एकूण मतदार आहे आणि मतदान झालं 9 करोड 70 लाख, म्हणजे 16 लाख मतदान हे कुठून आणलं? आणि हा डेटा जो आहे हा डेटा आम्ही काढलेला नाही आहे, हा काय आमच्या मनातला डेटा नाही आहे. हा जो आहे मिनिस्ट्री ऑफ हेल्थ रिपोर्ट जो आहे त्याच्याप्रमाणे 18 वर्षाच्या वयाच्या वरचे जे मतदार आहे त्यांची जी एकूण संख्या आहे ती 9 करोड 54 लाख असताना 9 करोड 70 लाख जे आहे ते मतदान कसं झालं याचं काही उत्तर जे आहे ते उत्तर निवडणूक आयोगानं आम्हाला काही दिलेलं नाही आहे. आणि मला वाटतं हे शेंबडं पोरगं सुद्धा सांगेल की जेवढं मतदान नाही आहे तेवढं मतदान झालं कसं, आणि याचा अर्थ मग मतदान 65% नाही झालं, याचा अर्थ मतदान मग 120% झालं, राईट? तुम्ही 3 वेळा म्हणजे आपल्याकडे ॲप असतं, त्या ॲपवर बूथचा प्रिसाइडिंग ऑफिसर अपलोड करतो की त्याच्या इथं किती मतदान झालं. फॉर्म C17 जेव्हा देतो शेवटी तेव्हा ते अपलोड केलं जातं. ते अपलोड केल्यानंतर सगळा डेटा लवकर मिळाला पाहिजे. मग तुम्ही पहिले 58.12 सांगता, मग 61 सांगता, मग 65.8 सांगता, म्हणजे जवळजवळ 8% जे आहे हे मतदान जे आहे ते जास्त 5 वाजता नंतर झालेलं तुम्ही दाखवता, पण त्याचं उत्तर जे आहे ते तुमच्याकडे नाही आहे. लोकसभेच्या मतदानामध्ये आणि विधानसभेच्या मतदानामध्ये 13 टक्क्याचा फरक पडतो. 13 टक्क्याचा हा कसा फरक पडतो याचं उत्तर जे आहे ते उत्तर अजिबात कुठल्याही पद्धतीनं हे सरकार जे आहे ते देऊ शकलेलं नाही आहे. आता महायुतीला जे आहे ते आपण जर पाहिलं, विधानसभा आणि लोकसभेचं जर आपण पाहिलं तर महायुतीला सगळे मिळून 2 करोड 50 लाख मतदान झालेलं होतं. विधानसभेत ते एकदम 3 करोड 25 लाख मतदान झालं. हे 75 लाख मतदान कुठून आलं? म्हणजे तुम्ही सगळे प्रश्न, आता हा ईव्हीएमचा मुद्दा तर आम्ही ठेवलाच आहे, पण हे व्होटर लिस्टमधली जी गडबड घोटाळे जे आहे ते आम्ही ठेवलेले असताना त्याचं उत्तर इलेक्शन कमिशन का देत नाही? हा तुमच्या डेटामधला डेटा आहे, मिनिस्ट्री ऑफ हेल्थ रिपोर्ट, हेल्थचा रिपोर्ट आहे. त्या रिपोर्टप्रमाणे जेवढी संख्या नाही, 16 लाख संख्या कशी जास्त भरते, हे लोक जे आहे ते कोणीही या संदर्भामध्ये काही सांगत नाही आहेत. तर त्यामुळे की जर आपण असं अज्युम करूया की 24 लाख मतदान जे आहे ते महाविकास आघाडीने गमावलं, तरी पण 24 लाख गमावल्यानंतर ह्या 73 लाखापैकी 24 लाख, 75 लाखापैकी 24 लाख काढलं तर हे 51 लाख मतदान यांना कुठून भेटलं? म्हणजे कोणतेच आकडे मेळ खात नाही, कोणताच निकाल हा मनाला पटण्यासारखा राहत नाही. जिकडे तिकडे लोक सांगतात की बा आम्ही जे प्रश्न उपस्थित केले, आम्ही ज्यांना मतदान केलं ते निवडूनच आले नाही आहे, असं सामान्य लोक म्हणताय. आणि मग या सरकारची दडपशाही पहा. लवासा नावाचे एक आयुक्त होते, आपल्याला आठवत असेल. लवासा नावाचे आयुक्त आठवतात का? त्या लवासांनी अमित शाह साहेबांच्या भाषणांवर कोड ऑफ कंडक्टचं आक्षेप घेतला होता. तो आक्षेप गायब करून टाकला. लवासांना निवडणूक आयोग सोडावा लागला. पहिले आयुक्त आहे ज्यांना निवडणूक आयोग सोडून ते न्यूझीलंडला गेले, वेगळी नियुक्ती केली आणि त्यांच्या घरावर इन्कम टॅक्सचे नंतर छापे पडले. म्हणजे या देशामध्ये लोकशाहीचं दमन करून, संविधानाचं दमन करून ज्या पद्धतीनं हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न केला आहे, हुकुमशाही आलेली आहे. त्याचं अजून एक उदाहरण सांगतो की ह्या सगळा डेटा मागितल्यानंतर मोहम्मद प्राचा नावाचे जे वकील आहे चंदीगडचे, त्यांनी जी केस टाकलेली होती, यांनी कायदा बदलून टाकला. पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट 1951चा 91(2) जो सेक्शन आहे तोच बदलून टाकला आणि आता असा कुठल्याही पद्धतीचा इलेक्ट्रॉनिक डेटा कोणालाही मागता येणार नाही. म्हणजे लोकशाहीमध्ये दिवसेंदिवस आपण पारदर्शकतेकडे गेलो पाहिजे, तर हे अपारदर्शकता जी आहे ती सातत्यानं वाढवण्याचं काम करत आहे, हे स्पष्टपणे समोर दिसत आहे. आता आम्ही जे प्रश्न विचारले त्याच्या एकाही गोष्टीचं उत्तर दिलं नाही त्यांनी, की एवढं मोठं मतदान कसं वाढलं, पहिला प्रश्न विचारला, ते सांगत नाहीत. हे नवीन वोटर्स कोण आहेत, म्हणजे फॉर्म नंबर 6 आणि फॉर्म नंबर 7 याचा डेटा द्यायला काय हरकत आहे? आम्ही स्क्रुटिनाइज करू, तुम्ही कुठून आणला, कुठून आणले हे एवढे वोटर्स, एवढा तर जन्मदर आहे, एवढे तर 18 वर्षाचे वोटर झाले नाही या 5 महिन्यामध्ये. अचानक लोक आले आणि दनादन दनादन 18 वर्षाच्या वयाच्या वरती गेले, असं तर होऊ शकत नाही. आणि 18 वर्षाचा पोरगा जन्माला घालता येत नाही, 0 वर्षाचाच पोरगा जन्माला येतो. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे त्या गोष्टीचे आम्ही जेव्हा प्रश्न विचारले तर त्यावेळेस आम्हाला त्याचं उत्तर भेटलं नाही. पण बदल्यामध्ये काय भेटलं, तर बदल्यामध्ये असा कायदा भेटला की ज्याच्यानी तुम्हाला प्रश्न विचारता येणार नाही. मग काही लोक स्वतःहून उठून उभे झाले आणि त्या लोकांनी मारकडवाडी जे गाव आहे, माळशिरस मतदारसंघातले मारकडवाडी गावातले लोक जे आहे त्यांना हे मान्य नाही आहे.
की हे जे मतदान झालेलं हे त्यांना मान्य नाही आहे आणि त्यांनी मग सांगितलं की आम्ही मॉकपोल घेतो. मॉकपोल म्हणजे त्यांनी काही निकालावर फरक पडणार नव्हता, त्यांनी काही निकाल बदलला नव्हता, पण मार्कटवाडीमध्ये जे काही 2100-2200 वोट आहे ते वोटर सगळे वोट करणार होते. पेपरवर वोट चा खर्च स्वतः ग्रामपंचायत मध्ये सगळे लोक एकत्र लोक आपल्या वर्गणीतून उचलणार होते. त्यांनी तहसीलदारांना तशी विनंती केली होती. प्रशासनाने नाकारल्यानंतर त्यांनी स्वतःच ती यंत्रणा उभी केली आणि ती यंत्रणा उभी केली असताना जसं जालियनवाला बागमध्ये सभेच्या पहिले ज्या पद्धतीनं जनरल डायरची आर्मी उभी होती, तशी जनरल अमित शहाची आर्मी, जनरल फडणवीस जे आहे त्या जनरल फडणवीसांची आर्मी जी आहे ती तिथे उभी होती आणि त्यांनी त्या लोकांना धमक्या दिल्या की तुम्ही एक जरी व्यक्ती वोट टाकायला गेला तर आम्ही तुम्हा सगळ्यांना उचलून जेलमध्ये टाकू. म्हणजे इंग्रजांचे हस्तक जे आहे ते इंग्रजांचे हस्तक बरोबर इंग्रजांसारखं वागत आहे. दुसरा जालियनवाला बाग होता होता मारकडवाडीत राहिला आणि आज उत्तम जानकर जे आहे ते रामलीला मैदानावर उपोषणाला बसले आहे, जिंकून आलेले आहे. 1 लाख मतांनी जिंकून आलं पाहिजे त्यांचं असं मत होतं, पेक्षा जास्त, पण ते केवळ 13,000 निवडून आले. ते राजीनामा देऊन बॅलेट पेपरवर तुम्ही निवडणुका घ्या अशा पद्धतीची मागणी करत आहेत. मग तुम्हाला जर असं वाटतं की तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने निवडणुका जिंकता, लोक तुमच्यावर खूप खुश आहे, तुम्ही निवडून निवडून आल्यावर खूप जल्लोष झाले रस्त्या रस्त्यावर, असं काही चित्र होतं का? असं अजिबात चित्र नव्हतं. मग तुम्हाला जर असा विश्वास वाटतो की तुमच्या कामामुळे तुम्ही निवडून येता, तर मग बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला तुम्ही का घाबरता? हेच या देशाचे प्रधानमंत्री पहिले सांगत होते की खूप शिक्षित देशामध्ये सुद्धा बॅलेट पेपरवर निवडणुका होतात आणि आपल्या देशामध्ये अनेक अशिक्षित लोक आहे तरी पण आपण ईव्हीएम वापरतो, हे म्हणणारे मोदी आहेत. आणि आज त्यांनी पाठ दाखवलेली आहे, कारण की त्याचा ते चुकीचा वापर करत आहेत. जी ECIL नावाची कंपनी आहे, Electronic Corporation of India Limited, G EVM machine बनवते, त्याच्यामध्ये 4 डायरेक्टर हे बीजेपीचे पदाधिकारी आहे, 4 डायरेक्टर. मग या निवडणूक आयोगाला स्वतंत्र निवडणूक आयोग म्हणता येईल का? या घटनेनं ऑटोनॉमी दिलेली आहे, जशी आपल्या न्यायालयाला ऑटोनॉमी आहे. या देशांना न्यायालयातले 4 चीफ जस्टिस, 4 जस्टिसेस सर्वोच्च न्यायालयाचे, आमच्या याच्यात हस्तक्षेप होतो सरकारी, म्हणून त्यांनी पत्रकार परिषद 70 वर्षात पहिल्यांदा घेतली. आणि आता हे सगळे निवडणूक आयोग, निवडणूक समिती कशी त्यांनी बदलवली, कसं त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना काढलं, लवासाचं प्रकरण मी तुम्हाला सांगितलं, चंदीगडचं प्रकरण मी तुम्हाला सांगितलं आणि हे महाराष्ट्राचं हरियाणाचं प्रकरण पण तुमच्या समोर पुराव्यानिशी ठेवलेलं आहे. माझी विनंती आहे की आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला ही गोष्ट माहीत होऊ द्या की हे सत्य आपण आपल्या वृत्तपत्रांमधून, आपल्या चॅनल्सवरून लोकांपर्यंत दाखवा, हे तुमचं कर्तव्य आहे. आपण चौथा स्तंभ आहात आणि आता लोकांचा विश्वास तुमच्यावर आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की आम्ही ज्या ज्या गोष्टी आपल्या समोर ठेवल्या त्या प्रकर्षानं आपण जनतेपुढे मांडा. आपले काही प्रश्न असतात तर विचारा.
तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, म्हणजे हे पूर्ण अन्यायकारक सुरू आहे, तरी त्याच्यावरती तुम्ही अजून काँग्रेस आवाज का नाही उठवला जात?
नाही, आम्ही आवाज उठवतो ना, आवाज पोचू दिला जात नाही, आवाज पोचू दिला जात नाही. आता लोक 5 किलो तेल घेत नाही, अर्धा किलो घेतात. लोकांमध्ये महागाईनी लोक मेलेले आहे. ग्लुकोजचं पाकिट एवढं होतं आपल्या लहानपणी, ते एवढं झालं, आता त्यापेक्षा लहान करता येणार नाही, हे ग्लुकोजवाल्याची मजबुरी आहे. जे पहिले 91 ग्राम मिळत होतं 100 ग्रॅमच्या पॅकेटमध्ये, ते 85 ग्रामवरून 55 ग्रामपर्यंत आलं. सगळे पाकिट छोटे झाले, सगळं छोटं झालं. लोकांवर कर्ज वाढले, पर्सनल लोन वाढले, लोकांचे गोल्ड लोन वाढले, 30% लोक परत करू शकत नाही. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे. मीडिया जर 2 महिने तटस्थतेनं जर वागला आणि तटस्थतेनं सगळ्या बातम्या नेल्या तर हे जे बोगस पद्धतीनं सरकार बसलेलं आहे, असंवैधानिक सरकार, जे लोकांच्या मताच्या, लोकांच्या मनातलं सरकार नाही आहे, मतदानाचं सरकार नाही आहे, ते टिकूच शकणार नाही. मग आम्ही एवढे आंदोलन करतो. आज मस्साजोग आणि परभणीच्या लोकांना तुम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करून राहिले, आम्हाला त्याचा आनंद आहे. पण मग हे जे संविधानाची जी पायमल्ली सुरू आहे, हे जे लोकांच्या मतदानाचं सरकार नाही असं लोक म्हणतात, आपण फिरता, आपल्याला ही कल्पना असेल. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, हे सरकार या पद्धतीने निवडून आले याच्यावर तुमचा विश्वास आहे का? तुम्ही बोलणार नाही, पण मला माहिती आहे तुमच्या मनातलं उत्तर नाही आहे.
विरोधक म्हणून काँग्रेस कमी पडतं असं वाटत नाही?
नाही, असं आहे की आपल्या लोकशाहीमध्ये 4 स्तंभ मेन आहेत. एक आहे कार्यकारी मंडळ म्हणजे मंत्रिमंडळ, एक आहे न्यायालय, एक आहे आपलं सभागृह आणि एक आहे आपण मीडिया. अपोजिशन म्हणून कार्यकारी मंडळाचा भाग आहे आम्ही, सभागृहाचा भाग आहे, कार्यकारी मंडळाचा भाग आहे. या देशात संसद चालते का? अहो, या देशातल्या 60% लोकांच्या जीवनावर परिणाम करणारा जे कृषी कायदे होते ते 12 मिनिटात पास झाले. 725 शेतकरी आपले शहीद झाले आणि त्यांच्या त्यांच्या शहीदीनंतर परत 12 मिनिटात परत घेण्यात आले. काँग्रेसचं सरकार असतं तर इतकं स्वतंत्रता होती मीडियाला की काँग्रेसला तुम्ही एक दिवस सत्तेत नसतं बसू दिलं. आता आपण औरंगाबाद मध्ये बसलो आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये. या छत्रपती संभाजीनगरमध्ये डान्स बार बंद करण्याचा निर्णय झाला होता, कॅबिनेट इथं होत होती आघाडीचं सरकार असताना. त्या RR पाटलांना राजीनामा कोणी मागितला? विरोधकांनी मागितला होता का? मीडियानी मागितला होता. आम्ही आमचं काम करतो आहे, विरोधी पक्ष म्हणून आम्ही आमचं काम करतो आहे. आमचे लोक ED, income tax, CBI जेवढे काही तोंड उघडलं, इव्हन 15 पत्रकारांचे नाव माझ्याकडे आहे की ज्यांना UAPA मध्ये टाकलं आहे. सिद्दीक कप्पनपासून एका पत्रकारांनी मध्यान्ह भोजन योजनेमध्ये मीठ खाऊ घातलं जाते, त्याच्यावर UAPA लावला. विरोधी पक्ष आपलं काम करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आहे. विरोधी पक्ष मीडियाचं स्वातंत्र्य वाचवण्याची आम्ही लढाई लढतो आहे. आम्हाला फक्त तुमचं थोडं सहकार्य हवं आहे.
सगळ्या.
मागणी आपण मांडताय ते महत्वाचंच आहे. परंतु विरोधी पक्ष दिवसेंदिवस महाविकास आघाडी कमजोर होताना, खुळखुळे होताना दिसतो. त्याचा प्रभाव कसा पडतो?
माझं स्पष्ट मत आहे, जनमत जे आहे ते आमच्या बाजूने आहे. यांनी चोरून जरी आमची संख्या कमी केलेली असेल तरी रस्त्यावरही आम्हाला थांबवू शकत नाही. जनतेचे प्रश्न, ते एक वाक्य होतं, एक वाक्य असं आहे की जब संसद खामोश होती है, जब रास्ते खामोश होती है तो संसद आवारा हो जाती है. अब रास्ते खामोश नहीं होंगे. आज तालुक्या तालुक्यामध्ये गेलो, 100 लोक असेल तर 100 लोकच आम्ही. प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन सुरू आहे आजचं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सगळ्या प्रेस कॉन्फरन्सेस ज्या आहेत त्या आमच्या सुरू आहे. आमच्याकडे जे जे हतियार आहे लोकशाहीमधलं ते ते आम्ही सगळं उचलत आहोत आणि ही काळजी घेतो की या देशाचा बांगलादेश आणि श्रीलंका नाही झाला पाहिजे.
पण काँग्रेस
महाविकास आघाडीचा म्हणून तो एक लोकसभेत दिसला, विधानसभेनंतर तो आणखी कमजोर होताना दिसतो.
नाही, आम्ही तेच प्रश्न दिसले ना, आम्ही कमजोर नाही आहे. देशाच्या संविधानिक संस्था कमजोर करून हे सत्तेवर आलेलं सरकार आहे, हे चोरलेलं सरकार आहे. आणि हे चोरलेलं सरकार असल्यामुळे यांच्यामध्ये तो दम नाही आहे. मला सांगा, यांनी म्हटलं होतं शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं, आवाज उचलला, आम्ही उचलून आलो. आमचा म्हणणं आहे देवेंद्र फडणवीसांना की देवेंद्र फडणवीस सत्तेत आल्यापासनं, गृहमंत्री झाल्यापासनं या महाराष्ट्रामधले कायदा आणि सुव्यवस्था नावाची गोष्ट राहिली आहे का? रोज एक नवीन खून त्यांच्या त्या काळातला पण बाहेर येतोय. रोज नवीन खून, म्हणजे मुलीला जाळून मारलं, ते आपण चित्रपटांमध्ये बघतो की कशा पद्धतीनं ज्यांनी आवाज उचलला त्याला जाळून मारून टाका, मुलींवर बलात्कार करा, जो आवाज उचलून त्याला मारून टाका. हे महाराष्ट्र आहे का?
आता आगामी ज्या निवडणुका होत्या ईव्हीएमवरच होणार आहे.
पहा, निवडणुका नाही लढणे म्हणजे अजून मोकळं रान करून देणे, लोकांना त्यांच्या मर्जीवर सोडून देणे. निवडणुका लढावं लागणार आहे. निवडणुकीमध्ये ज्या संविधानात्मक तरतुदी आहे निवडणूक आयोगाच्या, त्या बदलासाठी लोकांना सोबत घेऊन प्रयत्न करावा लागणार आहेत. आणि ही पारदर्शक कशी होईल निवडणूक, या गोष्टी जनमानसाच्या मध्ये त्यांचा दबाव निर्माण करून आपल्याला हे करून घ्यावं लागेल. आपण जर निवडणूक नाही लढलो तर जगभर त्याची बातमी होईल, जगभर आपल्या लोकशाहीबद्दल चर्चा होईल की या देशामध्ये लोकशाही राहिली आहे का? तशी लोकशाही राहिली नाहीच आहे.
महाराष्ट्राच्या निवडणूक आयुक्तपदी दिनेश वाघमारे यांची नियुक्ती झाली, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
नाही, ठीक आहे, आयुक्त झाले आपले महाराष्ट्राचे, पण त्यांना काम करू दिला जाणार आहे का? जर चीपच तिकडून लागून येत असेल, जर वोटर लिस्टमध्ये वरतूनच गडबडून येत असेल, तर त्याच्यावर दिनेश वाघमारे साहेबांनी तटस्थपणे लक्ष द्यावं, लोकशाहीचं रक्षण करावं त्यांनी.
ईव्हीएमचा जो विषय आहे, निवडणुका जवळ आल्यानंतरच जास्त प्रमाणावर त्याच्यावर फोकस केला जातो.
जसं तुम्ही म्हटलं तेव्हा काँग्रेस रस्त्यावर पण दिसत नाही.
नाही, असं आहे की आम्ही प्रभावीपणे रस्त्यावर उतरतो.
त्याच्यातही गटबाजी आहे तुमच्याकडे.
आता असं आहे, आमच्या इथं किती मोठी गटबाजी आहे तुम्हाला सांगतो मी. आता तुम्ही गटबाजी काढली ना, प्रत्येक राजकीय पक्षामध्ये थोडं कमी जास्त असतंच. देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरीमध्ये गटबाजी नाही का? वाडा बंगला जे खासदार महोत्सव होता त्याच्यामध्ये कोणी नगरसेवक जाऊ शकत नाही, तिकीट कटेल म्हणून. तर ते गटबाजी सगळीकडेच आहे. आता तुमच्या इथे नाही का औरंगाबादमध्ये? पालकमंत्र्याच्या विरुद्ध तर सगळे आहे. 5 एकरचा बंगला आहे म्हणे, मला तर म्हटलं बघायला पाहिजे बा, एवढा तर शिवाजी महाराजांचा रायगडही नव्हता. छत्रपती संभाजी महाराजांच्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री 5 एकरमध्ये राहतो. तर इथे MPSCचे तयारी करणाऱ्या मुलांना नोकऱ्या मिळतात याच्याकडे त्यांचं लक्ष आहे का? परीक्षा होत नाही याच्याकडे त्यांचं लक्ष आहे का? रेशीमची शेती आम्ही पाहिली, ते मराठवाड्याच्या प्रश्नावर उत्तर आहे ते आमच्या माहितीप्रमाणे. आम्ही फिरलो आहे. लोकसभाची निवडणूक झाली 20 तारखेला, 23 तारखेला आमचे प्रदेशाध्यक्ष, बरोबर है यूसुफ भाई, हम लोग 23 तारीख को यहाँ पे थे किसानों के साथ, और शिरसाट साहब यूरोप में थे. जरूर कहना शिरसाट साहब से, अतुल लोंढे ऐसे बोल रहे थे बोलना की आप युरोप में थे, ठंडी हवा खाने गए थे.
ईव्हीएमच्या विरोधात ईव्हीएमच्या विरोधात 3 हप्त्यापासून एक आंदोलन चालू आहे.
तुम्ही म्हणता मेहनत करत नाही. एक वर्षापासून सुरू आहे.
नाही नाही, आपल्या इथे डिव्हिजनल कमिशनर समोर.
हा हा
तिथे अजून कोणी तुमचे वरिष्ठ गेले नाही?
नाही, जायला पाहिजे. आम्ही जाऊ, आता जाऊ. आभार झाला, धन्यवाद आपण माहिती दिली. आम्ही जाऊ आता. आमचं फक्त आम्ही EVMचा प्रश्न उपस्थित नाही केला, आपल्या समोर आम्ही जेवढे मॅनिप्युलेशन्स आहे ते सगळे ठेवले.
मुद्दा असा आहे, काँग्रेस कडक होता.
हाच तर प्रॉब्लेम आहे साहेब. प्रश्न काँग्रेसला विचारला जाते, 11 वर्षापासून सत्ता बीजेपीची आहे. प्रश्न बीजेपीला विचारा ना, आम्ही सांगितलेले.
नवीन प्रदेशाध्यक्ष कोण होणार?
नाही, असा आहे आता तो मला कोणत्याही परिस्थितीत आजची प्रेस कॉन्फरन्स दुसऱ्या कुठल्याच विषयावर न्यायची नाही आहे.
ज्यांची नावं येत आहेत ती तयार.
ते मी तुम्हाला नंतर बाईट देतो वाटल्यास किंवा खाजगीच सांगतो मी तुम्हाला. तो आजचा मुद्दाच नाही आहे तो.
तर 9 कोटी 64 लाख मतदान झालं, 2 महिना डाटा कुठून सोर्स काय ते?
इलेक्शन कमिशन डेटा
नाही, तो डाटा 4 कोटीचा.
तुमचं मी सांगतो तुम्हाला, मी काय डेटा सांगितलं तुम्हाला, पुन्हा मी रिपीट करतो. 9 कोटी 70 लाख हा इलेक्शन कमिशनचा डेटा आहे. हेल्थ डिपार्टमेंटचा जो रिपोर्ट आहे त्याच्याप्रमाणे 18 वर्षाच्या वयाच्या वरच्या लोकांची संख्या ही 9 कोटी 54 लाख आहे. हा आम्ही केलेला, जनरेट केलेला डेटा नाही. एक डेटा सांगतो मला सांगा, हॉस्पिटलमध्ये जन्म झाल्यावर त्याची नोंद होते, ती नोंद कुठे होते?
कॉर्पोरेशनमध्ये होतं आणि एक आरोग्य विभागात हॉस्पिटलमध्ये होतं. त्याचा डेटा तुम्ही काढला तर हेल्थ रिपोर्टप्रमाणे 18 वर्षाचे किती लोक आहे लक्षात येतं वर्षात याच्यात आहे ना, जी काही आपली 12.5-13 कोटी जनसंख्या आहे त्याच्यामध्ये 18 वर्षाच्या वरची जनसंख्या किती आहे? 9 कोटी 54 लाख. मग त्याच्या खालती होत व्हायला पाहिजे ना. हा डेटा आहे, तुम्हाला प्रेस नोट आम्ही देतो, हां, मग तुमच्या लक्षात येईल ते. धन्यवाद. माझी हात जोडून विनंती आहे की आमच्या या सगळ्या मुद्द्यांना आपण वाचा फोडाल.